जुना बायपास मार्गावरील बडनेरा शहर जवळ दाखल होताच नव्या रेल्वे ब्रिज खाली ठिकठिकाणी खड्डेच खड्डे पडल्याने वाहन चालकांना अतोनात त्रास सहन करावा लागत आहे. एकीकडे पावसाचे पाणी खड्ड्यात साचल्याने कोणता खड्डा किती खोल याचा अंदाज लागत नसल्याने अनेक वाहन चालकांची दुचाकी स्लिप झाल्या आहेत. यावर प्रशासनाने तात्काळ तोडगा काढावा अशी मागणी येथील नागरिक करीत आहेत.
amravati ते बडनेरा शहरात पावसाने अनेक रस्त्यांची बिकट अवस्था निर्माण झाल्याचे दिसून येत आहे. अनेक रस्त्यांवर पावसाने खड्डे पडले आहेत. अशात याच खड्डेमय रस्त्यावरनं वाहने काढताना अनेक वाहन चालकांना शर्थीचे प्रयत्न आता करावे लागत आहे. अशीच दुरावस्था निर्माण झाली आहे बडनेरा ते जुना बायपास मार्गावरील बडनेरा शहर नजीक असलेल्या नव्याने बांधकाम होत असलेल्या रेल्वे ब्रिज खाली. या ब्रिज खाली अनेक अंतरांपर्यंत खड्डेच खड्डे पडल्याने ये जा करणाऱ्या नागरिकांसह वाहन चालकांना अतोनात त्रास सहन करावा लागत आहे.
मी मोहन दरोळी, वारी पंच अध्यक्ष बोलत आहे. हा जो रेल्वे क्रॉसिंगचा रोड जो आहे इथं खूप accident होऊन राहिले आणि पुष्कळ जणांना मार लागला, एक ॲटो पण पलटला. म्हणून हा रोड शासन याच्यावर लक्ष देऊन नाही राहिलं, म्हणून शासनानं कृपा करून या आमच्या समस्येवर लक्ष द्यावे.
हा, मी प्रदीप माणिकराव दातीर, राहणार जुनी वस्ती, बडनेरा, बारीपुरा येथील रहिवासी आहे. मी दररोज ऑफिसमध्ये amravati विद्यापीठात काम करतो. मी दररोज ऑफिसमध्ये जाणं येणं करतो आणि आम्हाला सर्वांना इतका त्रास होतो या खड्ड्याचा. मला स्वतःला मानेचा त्रास आहे, स्पॉन्डिलोसिसचा त्रास तो वाढला. हे आम्ही जवळजवळ एक वर्षापासून हा त्रास भोगत आहे. त्यामुळे आम्हाला आमची सर्वांची नम्र विनंती आहे की याची लवकरात लवकर याचा काहीतरी निकाल व्हावा, नाही तर अन्यथा आम्हाला मोठं आंदोलन करावं लागेल.
खड्ड्यात पावसाचे पाणी साचल्याने अनेकदा दुचाकी वाहने स्लिप होऊन अनेकांचे अपघात झालेत. यावर मनपा प्रशासनसह सार्वजनिक बांधकाम विभागाने चुप्पी साधल्याचे दिसून येत आहे.
मोहन आंबाडकर. गेल्या सहा महिन्यापासून या रोडवर अ, चिखल माखलेला आहे. पाऊस सतत चालू आहे चालू आहे आणि गड्डे एवढे पडलेले आहे की भरपूर प्रमाणात इथं accident झालेले आहे. बरेचसे दुचाकीस्वार इथं स्लिप होऊन पडलेले आहे आणि रेल्वे लाईनच्या खालचा जो भाग आहे तिथं एवढा चिखल होतो का तिथं पण दोन चार जण असे गाडी घेऊन पडलेले आहे. काही जणांचे पाय फ्रॅक्चर झालेले आहे, हात फ्रॅक्चर झालेला आहे. तर शासनाने याच्यावर लक्ष देऊन याच्यात तुरंत अ, वेळे वेळेवर अ, लक्ष घालून याच्यावर त्या लग- लगेच उपाययोजना करावी आणि त्या रोडचं कमीत कमी काँक्रिटीकरण किंवा येण्या जाण्यासाठी लोकांना येण्या जाण्यासाठी सुविधा करून द्यावी, एवढंच माझं म्हणणं आहे.
जोपर्यंत हा रोड चालू होत नाही, पूल पुलाचं बांधकाम पूर्ण होत नाही, तोपर्यंत खालचा जो रोड आहे तो डांबरीकरण कर- करण्यात यावा. आणि या या रोडनं चार कॉलेज आहे, चार कॉलेजमध्ये जाणारे विद्यार्थी हजारोच्या संख्येत आहे आणि या ठिकाणी रोज कोणा ना कोणाचा accident होत आहे आणि एवढा चिखल खतरनाक झाला आहे, तुम्ही पाहू शकता.
रोज गाड्या स्लिप होतो या ठिकाणी. तरी तातडीनं या ठिकाणी हिंदू मशानभूमी पण आहे, त्या ठिकाणी पुरा पाण्याचा चिखल साचला असते, त्यासाठी रोज कोणी कोणी त्यामध्ये गड्ड्यामध्ये पडते, कोणाचा accident होते, कोणाचा हात तुटते, कोणाचा पाय तुटते. तरी लवकरात लवकर या ठिकाणी हे गड्डे बुजवून नवीन चांगला रोड करण्यात यावा.
त्यामुळेच अशा खड्ड्यांची बिकट अवस्था बघून रस्त्यात खड्डे की खड्ड्यात रस्ते अशी म्हणण्याची आता वेळ आली आहे.